नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर नासाचे दोन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर परतले आहेत आणि नासाचे अंतराळवीर बुच विल्यम आणि सुनीता विल्यम्स यांनी दोनशे शहाऐंशी दिवस अंतराळात घालवले. जेव्हा ते प्रक्षेपित झाले तेव्हा अपेक्षेपेक्षा दोनशे अठ्ठ्याहत्तर दिवस जास्त झालेले होते. आणि त्याच्याच नंतर कशा प्रकारे त्यांचं लँडिंग आपल्या समुद्रामध्ये झालेलं आहे तर आपण बघू शकता मित्रांनो. आणि अंतराळवीर बुच विल्यम्स आणि सुनीता विल्यम्स मंगळवारी फ्लोरिडाच्या किनारपट्टीवर माऊन माऊ स्प्लॅशडाऊनसह कॅप्सूलमध्ये पृथ्वीवर परतले आणि त्यांच्या सदोष बॉय बॉईंग स्टारलायनर यान यानाने अंतराळ आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर आठव आठवडाभरात मुक्काम ठोकल्यानंतर नऊ महिन्यांनी हे आपल्या पृथ्वीवर परतलेले आहेत. आपण बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे त्यांची लँडिंग झालेली आहे. आणि आकाशात फिरणे सोडून नासाचे अंतराळवीर बुच विल्यम्स आणि सुनीता विल्यम्स मंगळवारी अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वीवर परतले आणि नऊ महिन्यापूर्वी झालेल्या गोंधळलेल्या चाचण्यांनी उड्डाणाने सुरू झालेल्या गाथेचा शेवट करण्यासाठी एका वेगळ्या प्रवासात घरी परतले. आणि आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकातून निघाल्यानंतर काही तासातच संध्याकाळी त्यांनी स्पेसएक्स आणि कॅप्सूल पॅराशूटने मेक्सिकोच्या आखा आखातात झे झेपावले आणि फ्लोरिडा मॅनहँडल्समधील टालासासेच्या किनाऱ्याजवळ स्प्लॅशडाऊन झाले आणि ज्यामुळे त्यांचे अनियोजित प्रवास संपला आणि एका तासातच एका तासाच्या आत अंतराळवीर त्यांच्या कॅप्सूलमधून बाहेर पडले. कॅमेऱ्याकडे हालचाल करत त्यांनी हात दाखवत, हलवत आणि हसत होते आणि त्यांनी नियमित वैद्यकीय तपासणीसाठी स्ट्रेचरमध्ये हलवून नेण्यात आले आणि समोरच हे सर्व गेले. आणि वसंत ऋतूमध्ये बॉईंगच्या एका दोषपूर्ण चाचणी उड्डाणाने सुरू झाले. आपण बघू शकता मित्रांनी मित्रांनो कशा प्रकारे आपला अंतराळवीर नऊ महिन्याच्या नंतर पृथ्वीवर परतले आणि आपल्या सुनीता विल्यम्स ह्या महत्त्वाच्या संशोधक म्हणून आपल्या पृथ्वीच्या बाहेर आकाशात जाऊन त्यांनी संशोधन केलं आणि तर आपल्या पृथ्वीवरच गुरुत्वाकर्षण असल्याचं आणि बाहेर नसल्याचं हेही आपण बघत आहो मित्रांनो. तर त्यांनी कशा प्रकारे आपल्या जगाचा आणि आपल्या पृथ्वीचा संशोधन करण्यात त्यांनी यशही प्राप्त केले आणि कशा प्रकारे आपली पृथ्वी सोडून बाहेर काय काय आहे तेही संशोधन केलं आणि कशा प्रकारे त्यांनी आपल्या पृथ्वीवर नऊ महिन्यानंतर परतले तेही आपण बघू शकता. त्यांनी खाण्यापिण्याचं सर्व साहित्य त्यांच्यासोबत होतं आणि कशा प्रकारे त्यांनी आपल्या भारतासाठी आपले सुनीता विल्यम्स ह्या सतत काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न करतात आणि कशा प्रकारे दोनशे शहाऐंशी दिवस अंतराळात घालवले तेही आपण बघू शकता मित्रांनो. आणि अपेक्षा पोटी दोनशे अठ्ठ्याहत्तरही दिवस जास्त झाले होते, हेही आपल्याला माहिती पाहिजे की हे किती दिवस आपल्या पृथ्वीच्या बाहेर राहिले आहेत हे बघू शकता. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि कमेंटमध्ये आपलं मत नक्की नोंदवा, जेणेकरून सर्व जनतेला कळेल की आपल्या पृथ्वीच्या बाहेरही जाऊन कशा प्रकारे संशोधन केले जाते. तर आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा की या सुनीता विल्यम्स यांच्याबद्दल काय अपेक्षा आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.